सुटला 34 सुटला या मैदानातला. एक आड्याला आला, परत पड्याला गेला. आता दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी आड्याला पळते. जाईल त्या मैदानात गुलालासाठी पात्र ठरतोय असा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह लारा. वळवा 35 वळवा. गाडी क्रमांक 34चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लारा ग्रुप शिरवडे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी. मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळेल. लक्ष आणि लाराची गाडी गाडी सेमीसाठी पात्र.